अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे पिठोरी अमावस्या, पोळा म्हणून पण आज आपण साजरा करतो आणि श्रावण अमावस्या. तर ह्या पोळ्याला, पोळा म्हणजे आपण आज बैलांची पूजा करतो, बैलांना स्वच्छ धुतो, बैलांना आंघोळ घालतो, बैलांची शिंग असतील त्यांना रंगवतो, बैलांच्या गळ्यामध्ये घुंगरू, रेबीन, गळ्या सगळ्या अंगावरती वेगवेगळ्या डिझाईन काढतो, बैलांना सजवतो, बैलांना पुरणपोळी नैवेद्य, अगरबत्ती, हळदी कुंकू सगळं लावून बैलांची आज पूजा करतो आणि बैलांना संपूर्ण दिवस विश्रांती देतो. असा हा पोळ्याचा सण असतो. तर शेतकरी लोक आज बैलाला खूप खूप सजवून बैलांची पूजा करतात, कारण वर्षभर बैलांनी कष्ट करून शेतकऱ्यांसाठी जे काय अन्न किंवा जे काय धान्य दिलेलं असतं त्यासाठी त्यांचे आभार मानण्यासाठी बैलांची पूजा केली जाते. तर ह्या पिठोरी अमावस्याला आज आपल्याला संध्याकाळी असे 5 कणकेचे दिवे लावायचे. हे कणकेचे दिवे कसे लावायचे, कुठे लावायचे हे संपूर्ण मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आज दर्शा अमावस्या जी शनी अमावस्या ती उद्या आहे. आज दुपारी 11 वाजून 55 मिनिटांना लागते आणि उद्या 11:35ला संपते. तर उगवते अमावस्या किंवा आपल्याला उदय तिथीनुसार उद्या आपल्याला अमावस्या साजरी करायची. पण कणकेचे दिवे जे आहेत ते आज संध्याकाळी आपल्याला लावायचे, सायंकाळी प्रदोषकाळी. हे कणकेचे दिवे कसे बनवायचे? थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि ह्यामध्ये मीठ न टाकता कणिक घट्ट मळायची आणि त्याचे 5 दिवे करायचे. त्यामध्ये 2-2 वातीची एक वात करून घालायची. तुम्ही तुमचं घरामध्ये जे तेल वापरता ते घाला किंवा मोहरीचं घाला. हे दिवे काय करायचं, 5 ठिकाणी लावायचे. हे दिवे 5 ठिकाणी कुठे, तर बघा, पहिला दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर, दुसरा दिवा देवघरात, तिसरा दिवा तुमच्या महादेव घराजवळ महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरात नेऊन लावा, नसेल तर तुमच्या देवघरामध्ये शिवपिंड असेल तर त्या शिवपिंडीसमोर. चौथा दिवा जो आहे तो पितरांच्या स्मरणार्थ लावायचा आहे आणि पाचवा दिवा जो आहे ते पिंपळाच्या झाडाखाली. असे 5 कणकेचे दिवे तुम्हाला आज लावायचे आहेत. त्यामुळं काय होईल, तुमच्या घरात सुख, समृद्धी, आरोग्य, समाधान हे सगळं मिळेल आणि आपण जे कष्ट करतो त्याला नशिबाची साथ मिळेल. म्हणजे बघा, आपण खूप कष्ट करतो पण आपल्याकडे नशीब आपल्याला साथ देत नाही किंवा आपल्याकडे कष्ट करूनही काही पैसा शिल्लक राहत नाही, समाधान राहत नाही, सुख येत नाही. त्यासाठी हे दिवे केले तर तुम्हाला त्याची साथ नक्की मिळेल. आणि त्यामुळं नजरबाधा, वाईट शक्ती, करणीबाधा, जे काय दोष आहेत ते सगळे निघून जाते. त्यामुळं आज संध्याकाळी तुम्हाला पिठोरी अमावस्याला ही दिवे करायचे. पिठोरी अमावस्या म्हणजे पितरांसाठी ही अमावस्या आहे. तर ह्यासाठी अमावस्याला पितरांना नैवेद्य म्हणून दहीभात थोडंसं घरावरती किंवा जे तुम्ही घरामध्ये पुरणपोळी वगैरे बनवले असेल ते पितरांसाठी घराच्या टेरेसवर, खिडकीमध्ये कुठेही ठेवा. आता हे 5 दिवे जे कणकेचे आहेत त्या प्रत्येक दिव्याखाली तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवायचे. दिवा जमिनीला स्पर्श पूर्ण होईल असा न ठेवता प्रत्येक दिव्याखाली तुम्ही तांदूळ ठेवायचे, चिमूटभर तांदूळ ठेवायचे, त्यावरती दिवा ठेवायचे. हे तांदूळ जे आहेत ते अखंड असावेत. आपण जो तुकडा म्हणजे भाताला वगैरे वापरतो तो न वापरता अखंड तांदूळ तुम्हाला वापरायचे. त्यानंतर बघा, हे केल्यामुळं तुम्हाला दही भाताचा नैवेद्य जर तुम्ही घरावर ठेवला तर तुम्हाला किती पितृदोष असू द्या ते पितृदोष दूर होतात. कारण आपण एक वेळ देवांना विनंती करून देवांचा आशीर्वाद घेऊ शकतो, गुरूंचा आशीर्वाद घेऊ शकतो, पण पितृंचा दोष जर लागला तर त्याचा त्रास आपल्याला खूप होतो असतो. मग आता पितृंचा दोष कसा लागला ओळखायचं? घरात वारंवार भांडण होणं, पैसा न टिकणं, मुलांच्या लग्नामध्ये अडथळे, शिक्षणामध्ये अडथळे, मुलांच्या संतान प्राप्तीमध्ये अडथळे, ह्या व्यवसायामध्ये अडथळे, नोकरीमध्ये अडथळे, ह्या सगळ्या गोष्टी पितृंच्या दोषामुळे होत असतात. त्यामुळं प्रत्येक अमावस्याला तुम्ही 12 वाजता दही भात जर घरावरती काळे तीळ घालायचे चिमूटभर आणि हा दहीभात तुम्ही टेरेसवर किंवा घराच्या खिडकी किंवा घराच्या अंगणामध्ये ठेवला तर तुम्हाला नक्की त्याचं पितृंचा आशीर्वाद मिळेल. त्यानंतर बघा, आपल्याला या दिवशी <clears throat> पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. कारण पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवतांचा जसा वास असतो तसा पितृंचा सुद्धा वास असतो. त्यामुळं आज संध्याकाळी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावत असताना तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून लावा किंवा पूर्व उत्तरेला लावला तर चालेल. कारण हा दिवा आपण देवी देवतांसाठी किंवा पितरांसाठी लावतो. तुम्ही जसं शक्यतो दक्षिण दिशेला करून ठेवा. एक तांब्यावर पाणी घालणे पिंपळाच्या झाडाला, हळदी कुंकू लावणे, अगरबत्ती ओवाळणे, त्यानंतर थोडीशी चिमूटभर साखर रवा मिक्स करून तिथे नेऊन घाला. मुंग्या किडे जे खातात ते पितृंच्या रूपात खातात. आणि 11 प्रदक्षिणा काढा, पितृंना स्मरण करा पितृंचा आणि म्हणा जे काय आम्हाला पितृदोष लागले ते तुमचे पितृदोष निघून जाऊन आम्हाला पितृंचा आशीर्वाद मिळाले. हे सगळं तुम्ही या दिवशी करायचं आहे. आणि कसं असते बघा, दिवा जो आहे तो अंधार दूर करून प्रकाशाकडे नेत असतो. आपण लक्ष्मीपूजनला बघा खूप दिवे आपले पणत्या ज्या असतात दारामध्ये लावत असतो. लक्ष्मीपूजन दिवशी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर घरामध्ये सगळीकडे दिवे लावून आपलं घर प्रकाशाने उजळतो. म्हणून दिव्यांची पूजा करायची आहे. दिवा हा प्रकाशाकडे नेणार आहे. मुख्य सण असतील किंवा एखादा विशिष्ट दिवस महत्त्वाचा असेल, एखादा विशिष्ट तिथी असेल, एखादा विशिष्ट सण असेल तर त्या दिवशी तुम्ही अखंड दिवा जर तुम्ही देवघरामध्ये ठेवला, शक्यतो दररोज तुम्ही अखंड दिवा तुम्ही बघा आपल्या स्वतःसाठी आपण खूप पैसे खर्च करत असतो, मग देवासाठी आपल्याला जास्त तेल खर्च होते म्हणून कधीही तुम्ही काटकसर करू नका. देवाचं दिव्याचं तेल तुम्ही वेगळं आणून ठेवा, किलो 1.5 किलो एका ठिकाणी देवघरामध्ये एखाद्या बॉटलमध्ये किंवा किटलीमध्ये घालून, आणि तेच तुम्ही वापरा. संपलं की परत आणा, संपण्यापूर्वी आणा, तेल संपेपर्यंत कधीच थांबायचं नाही. त्यामुळं दिव्याला दिवसभर रात्रभर अखंड दिवा जर तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवला तर घरामध्ये कायम प्रकाश आणि तुमचं आयुष्य प्रकाशमान होईल. घरामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये सदैव प्रकाश पडेल आणि तुमचं आयुष्य सुखाचं आणि आरोग्यदायी आणि प्रकाशानं उजळून निघेल. उपाय कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांना पिठोरी अमावस्येच्या, दर्श शनी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सगळ्यांनी मनापासून सेवा करा, लक्ष्मी प्राप्ती आपोआप होईल. फक्त पॉझिटिव्ह राहा. श्री स्वामी समर्थ.